प्रेयसीसोबत लॉजमध्ये रंगेहात पकडला पती. चिकोडी शहरातील बसस्थानकाजवळील एका लॉजमध्ये घडलेली घटना सध्या परिसरात चर्चेचा विषय ठरत आहे. विवाहित अविनाश भोसले हा आपल्या प्रेयसीसोबत लॉजमध्ये वेळ घालवत असताना त्याची पत्नी तेथे अचानक पोहोचली आणि त्याला रंगेहात पकडले. पतीच्या या वागण्याने संतप्त झालेल्या पत्नीने भररस्त्यातच त्याच्या कॉलरला धरून चप्पलांचा वर्षाव केला. एवढेच नव्हे तर पत्नीच्या मामानेही या चोपात सहभाग घेत पतीची चांगलीच धुलाई केली. अचानक घडलेल्या या प्रसंगामुळे नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. घटनेचा व्हिडिओ काही नागरिकांनी मोबाईलमध्ये टिपला असून तो सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमुळे संपूर्ण चिकोडी शहरात चर्चेचा विषय निर्माण झाला आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली असून पुढील तपास सुरू आहे.
Ritika Traders building material supplier. उत्पादने M S angles, channels, beams, square bar, T M T steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल. पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी, जी बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.